Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कोटी रुपये लोकवर्गणीतून गोळा होतात. आणि मी हे काय करतोय तर मी तुम्हाला नम्रपणे सांगतो की तुमचा पैसा घेऊन मी मौज मजा केली तर दिल्लीला पार्लमेंटच्या बाहेरच दोन कोटी बावीस लाखाचं ऑफिस आपण खरेदी केले. ते अठ्ठावीस तारखेला उद्घाटन आहे राष्ट्रीय समाज महाराष्ट्र सदनला लागून आणि लोकसभा घरातून बाहेर यायचं ना आपल्याच ऑफिसमध्ये बसायचं. हे दोन कोटी ठरवलेलं आहे, त्याचं पैसे घेतलं विशेष म्हणजे कमी पडलं डोंगरे सरांकडून घेतलं, त्याच्याकडून परत त्याला द्यायचं असं ठरवलं. विशेष म्हणजे अशा माणसाच्याकडून घेतलं तर ते दोन. नंतर आपण ट्रेनिंगसाठी पाच एकर जागा लोणावळ्याच्या तिथून पालीला घेतली पक्षाचं ट्रेनिंग करण्यासाठी. नगरसेवक झाले उद्या आपले जावेद साहेब, जिल्हा परिषद सदस्याचे आमचे आपले लोखंडे सर झाले. तर ह्या लोकांना ट्रेनिंग देण्यासाठी I S I P S कसं व्हायचं, यू पी सीला एम पी सीला कसं व्हायचं, त्याचं देखील ट्रेनिंग सेंटर करण्यासाठी आम्ही जागा पाच एकर पालीला घेतली. आणि नंतर गोव्याच्या बॉर्डरला तिथे एक पाच एकर जागा घेतलेली आहे. म्हणजे कोकण गोवा त्या प्रांतातल्या लोकांना जर आलं तर तिथं ट्रेनिंग व्हावं म्हणून तिथं पाच एकर घेतलेली आहे. परत औरंगाबादला मॉलमध्येच पक्षाचं ऑफिस खरेदी केलेलं आहे, पक्षाच्या नावावर, आपल्याच नावावर आहे. औरंगाबादला अहमद अहिल्यानगरला बी एक ऑफिस घेतलेलं आहे. औरंगाबाद झालं, अहिल्यानगर झालं, पुण्यात एक घेतलेलं आहे, मुंबईत एक पनवेलला एक घेतलेलं आहे आणि आता दिल्लीला एक झालं आहे. सरकारचे ऑफिस आपल्याला चार मिळालेले आहे. एक उत्तर प्र-, उत्तर प्रदेशला एक मिळालंय, महाराष्ट्रात एक सरकारचं ऑफिस मिळालंय, एक गुजरातमध्ये बडोद्याला एक सरकारचं ऑफिस मिळालंय आणि उत्तर प्रदेश, बडोदा आणि कर्नाटकात बेंगलोरला एक मिळालेलं आहे. जसं काँग्रेस बीजेपीला आहे तसं आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाला मान्यता म्हणून तिथं मिळालेलं आहे. अजून दोन राज्यात मान्यता मिळाली तर दिल्लीला आपल्याला बंगला मिळेल, दिल्लीला देखील आपल्याला ऑफिस गव्हर्नमेंटचं मिळेल. पण त्याला एक खासदार पाहिजे किंवा दोन खासदार किंवा बारा आमदार पाहिजे. आतापर्यंत आपले पाच आमदार झाले, खासदार काय झालेला नाही अजून. खासदार झाला का दिल्लीला बी आपल्याला परमनंट बंगला मिळेल, जो सोनिया गांधीला आहे, जो बीजेपीच्या अध्यक्षाला आहे, तसा आपल्याला परमनंट बंगला मिळणार आहे. म्हणजे ह्या पैशाचा गरीब लोक देतात, सामान्य लोक देतात. आम्ही जास्त म्हणत नाही, सत्तावन्न हजार सत्तावन्न हजाराच्या थैल्या मिळायला लागलेल्या आहेत आणि त्या पैशाचा वापर करून पक्ष, पक्ष उभा करतोय आम्ही. आता काल भारतीय जनता पार्टीवर मागं लोकसभेला युती होती, पण विधानसभेला आपली कोणाबरोबर युती नव्हती. आता परवा राहुल गांधींची भेट झाली, तुम्ही टीव्हीला पेपरला बघितलंच असेल. राहुल गांधी, अखिलेश यादव ह्या सर्वच लोकांना स्टॅलिन म्हणून चीफ मिनिस्टर आहेत तामिळनाडूचे.
बिहारचे लालू प्रसाद यादवचा चिरंजीव, ही चार पाच लोक दिल्लीला एकतीस मेला येणार आहेत अहिल्याबाईच्या जयंती. चौंडीला जयंती आपणच चालू केली, तलवारीचा फोटो आपणच दिला, हे माहीत आहे. जिथं सरकार यायला लागलं तिथं आम्ही बंद केलं. साडेचारशे कोटी रुपये चौंडीला दिलं, फार चांगलं आहे. महात्मा फुलेच्या कडगुणची जयंती मी चालू केली, भुजबळ साहेबांनी नायगावची चालू केली, तर ती बी गव्हर्नमेंट कडगुणला बी द्यायला लागले. उमाजी नायकाची जयंती पहिले आपणच चालू केली, तिथेही सरकार पैसे द्यायला लागलं, आम्ही ती बंद केली. संगोळी रायण्णाच्या तिथं देखील एक फार मोठा युद्ध पुरुष होऊन गेला, ती जयंती चालू केली का तिथं काल साडेचारशे कोटी रुपये त्या सिद्धरामय्या सरकारनं आताच्या काल डिक्लेअर केलं आणि ते त्याचं कॉन्ट्रॅक्ट आपले बी जे शिर्के म्हणून आहेत त्यांनाच दिला. शिर्के साहेबांचा मला फोन आला, जानकर साहेब म्हणले तुम्ही हे काय चळवळ उभा केली आणि मला टेंडर लागले, तर म्हणजे चांगलं काम करा. म्हणजे मला सांगायचं आहे कारण आपलं काम हे ऐतिहासिक चाललेलं आहे. आमदार खासदार मंत्री व्हायचंच आहे, तर आपण हजारो पोरं आमदार खासदार करण्यासाठी आपला पक्ष उभा करावा लागणार आहे. आपला पक्ष, आपला बाप काही इतिहासकार नव्हता किंवा कोण मोठा नव्हता, शून्यातून आपण बनवू शकतो. आज हजारो पोरं नगरसेवक झालेले, काही आमदार झाली, काही मंत्री झाली, काही जिल्हा परिषद झाली, काही सभापती झाली. पक्ष निर्माण करणं अवघड आहे, सामाजिक संघटना चालव चालवणं फार सोपं आहे. पण एखादा पक्ष सर्व समाजाला घेऊन चालवून त्यावेळेस तुम्ही चालवता हे तुमचं, तर आपली ताकद हे तुम्ही सामान्य लोक आहात. तुमच्या सामान्य लोकांच्या जेव्हा मी उड्या मारतोय. आज बघा महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात तुम्हाला राहिलो तर पंधरा दिवसात मी पावणे पाच लाख मतं घेतोय खासदार, पावणे सोळा दिवसातच. काल परभणीला बघितलं असेल, पडलो, जिंकलो नाही अजून. मी जर दुसऱ्या पक्षाचे चिन्ह घेतलं तर लगेच खासदार आमदार, त्याचा उपयोग नाही होतं. किंवा जानकर साहेबांनी पक्ष आमच्यात विलीन करावा, आम्ही त्यांना केंद्रात मंत्री करू. त्यामुळे मला पंतप्रधान केलं तर तरी चालेल, पण एक दिवस महादेव जानकरच्या फोटोला हार घालून तर राष्ट्रीय समाज पार्टीचा पंतप्रधान बनेल ही मला अपेक्षा आहे. आणि दावींनी सांगितलं, दावी साहेबांनी किंवा तानाजीसारख्या माणसाला माझी आपल्याला विनंती आहे की तानाजी शिंगाडेचं योगदान ह्या पक्षासाठी मोठं आहे, जसं किरणचं आहे आमच्या. किरण हा एम एस सी ॲग्री आहे, बी एस सी ॲग्री आहे, घरात त्याच्या भाव भाऊ सर्व्हिसला आहे, पैसेवाला आहे, अमाप पैसेवाला झाला आहे विशेष. परंतु एक सामान्य माणूस ज्यावेळेस मराठवाड्यातून एम्बुलन्सच्या गाड्या यायच्या तेव्हा ते कार्यकर्ते आमचे गरीब असायचे. तेव्हा गाडी बंद पडली, टायर फुटला, तर हा तो सांगत नव्हता मी केलेला. तो कार्यकर्ता म्हणायचा, साहेब गॅरेजला एकदा कुठं गेलो पैसेच घेत नाही त्यानं, आणि गाडी तयार करून ते भरून पाठवून दिले जेवण करून. कोण माणूस आहे कोणाचा? म्हणजे कार्यकर्त्याला ह्यो जी मदत करण्याचा त्याचा दृष्टिकोन आहे तो फार चांगला आहे. म्हणून पण उद्या पक्ष जावीर साहेब वाढला तर तुमच्या त्याच्याबरोबर तुम्ही बी आमदार होता, त्याची काही काळजी करू नका. त्यामुळे काय घाबरायचं काही कारण नाही. उद्या जर आपले बावीस तेवीस आमदार आले तर पहिले त्याला कॉपी करून घेऊ, काही काळजी करायचं नाही. पण पहिलं बावीस आमदार आणण्यासाठी इंदापूरचा आमदार तुम्हाला निवडून आणावं लागेल, याचा विचार करावा लागेल. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही मंडळीने हार दिला, मला वाटतं आज आमचे जिल्हाध्यक्ष म्हणले होते पाच हार देतो, पण त्यांनी एक दिलाय, चार आता लवकर तारीख ठरवा. मला वाटतं चौदा तारखेला मी येणार आहे, पंधरा तारखेला संभाजी महाराजांची जयंती आहे. मराठा समाजाच्या लोकांनी बार्शीला मराठा समाजाच्या संघटनेने काय केलं की म्हणले कुणाला नाही, आम्हाला तुम्हाला चीफ गेस्ट बोलवायचं आहे. म्हणून छावा, संभाजी ब्रिगेड त्यांच्या ज्या ज्या संघटना होत्या त्यांनी तिथं पंधरा तारखेला, मला वाटतं पंधरालाच तिथं प्रोग्राम ठेवला आहे. तिथं देखील थैली आपल्या पक्षाने अरुण कुमार यांनी ठेवलेली आहे. मी जिथं जातोय ती स्वार्थी म्हणून जातोय, जिथं थैली असेल तिथं जातोय. आज कारखान्याचं इलेक्शन बी होतं, आपण त्यांना समर्थन दिलं. पृथ्वीराज जाचक आणि ह्या मंडळींना ते अजितदादा आणि बाबा निवाजित त्यांनी आपल्याला शब्द दिला की आम्ही उद्या एक तुमचा माणूस कॉप्ट करून घेऊ. अण्णा पाटील आपले आले डायरेक्टर. मग म्हणलं ठीक आहे, आम्ही सीट उभा केली ती उभा केली ती पण ते म्हणले तुम्ही भरू नका. आणि आपण उभा के उभा केला असतं तर मला वाटतं आपला अण्णा पाटील पडलाच असता, आपल्या पक्षाची थैली तीच आहे ना. म्हणून म्हणलं पडण्यापेक्षा ठीक आहे. म्हणून आज त्यांच्याही सभा झाल्या, वीस पंचवीस मिटिंग झाल्या. आणि नंतर ढोले म्हणून कमिशनर होते, त्यांचा मुलगा मुंबई नव्या मुंबईमध्ये आपल्या पक्षाचं काम चांगलं करतोय, म्हणजे बिहाइंड कर्टन, पुढे अजून दाखवत नाही, मोठा बिल्डर आहे. तो म्हणला साहेब माझं रिंग सेरीमनी आहे, म्हणजे त्याला काय म्हणतात अष्टगंध साखरपुडा, त्याला यावं लागत. ते अष्ट ते बी केलं आणि मग ह्या दोघाला शिवाय देऊन सांगितलं थैलीचं काय करताय. मग ह्या दोघांनी एक थैली तयार केली, ती पाच थैली तयार होते आणि हा एका तासात, आणि अगोदर तुम्ही जागे नसताय. मग परत मला ट्रेनला जायचं आहे आणि तिथून उद्या अकोल्याची सभा आहे, अकोल्यानंतर मुंबईची आहे. त्यामुळं अहोरात्र बिहारचा दौरा झाला, बिहारलाही मला थैल्या मिळाल्या, उत्तर प्रदेशचा दौरा झाला, परत दिल्ली केलं, हरियाणा केलं, मथुरा केलं आणि आता दोन तीन दिवसांनी मी साऊथ इंडियात चाललो आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि बेंगलोर त्याही एरियात चाललेलो आहे. पक्ष सर्व ठिकाणी दाणं पेरायचं काम चाललेलं आहे. सर्व दाणं उगवून येणार नाहीत मला माहीत आहे, पण तो टाकलेला आज नाही उद्या दहा वर्षानंतर तिथं दगडावर देखील कातळावर देखील दिवस आपले चांगले येतील अशा हेतून मी पेरण्याचं काम करतोय. बरीच लोक मला सल्ला देतात की साहेबांना काय केलं पाहिजे, बारामती नाही तर माढा धरला पाहिजे. माढा उभा राहिलो काही एका जिल्ह्यात धरलं तर पक्ष वाढणार नाही, मान्यता मिळणार नाही, तुम्हाला साठ टक्के मतं पाहिजे. मग गडचिरोलीला कोण जायचं, मुंबईचं कोण बघायचं, मी जर इथंच राहिलो तर. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे कार्यकर्त्यांनो, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आता पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे किरण साहेब झाले, पश्चिम महाराष्ट्राच्या बाहेर कुठे राहिलेला गेला नाही, दिसला नाही, फक्त इथंच. आज मराठवाड्यात सोलापूर जिल्हा अध्यक्ष गेला नाही, पण तुम्ही नाही गेला. तुम्ही आता विदर्भात राहिले आहे किंवा खानदेशात राहिले तिकडेही जावा आणि वेळ मिळाला तर थोडंसं इथलं लोक जास्त काढून एकतीस मेला तुमच्या तालुक्यातून मला पैसे तुम्ही देताय तसे एक चार पाच हजार लोक आली पाहिजे, त्याचं प्लॅनिंग करा. आम्ही माण तालुक्यातून, फलटण तालुक्यातून आणि जत तालुक्यातून कमीत कमी हजार हजार लोकांची प्लॅनिंग चाललेली आहे. तसं इंदापूर तालुका देखील माझी विनंती आहे की तुम्ही कमीत कमी दोन तीन हजार लोकांची तयारी करावी. तो तालकटोरा स्टेडियम फार मोठा आहे आणि ज्यावेळेस एवढे मोठे नेते येणार तर आपले लोक तिथे पाहिजे. त्याचं खुर्च्या खाली असल्यावर म्हणणार अरे क्या कुछ नाही, उसमें दम नाही. म्हणून आपल्याला ताकद दाखवायची आहे. आपल्यासारख्या अधिकाऱ्यांनी देखील त्या मदत करून हे करता येईल कसं. आणि दिल्लीमध्ये रॅली ज्यावेळेस सक्सेस होईल तर देशभर तुमच्या पक्षाचा हवा होईल आणि मीडिया वगैरे सारे येतील. आता राहुल गांधी आल्यामुळे मीडिया फ्रीच येतो, काही काळजी करायचं काम नाही म्हणजे असं. आणि राहुल गांधींनी स्वतः मला फोन करून टाईम दिला आणि ते बिचारा सोडण्यासाठी मला घरी आले, म्हणजे त्यांच्या बंगल्यावर बोलवलं, ऑफिसमध्ये नाही. त्या माणसाला फार रिस्पेक्ट दिला आणि म्हणले आप मुझे सुझाव देतो, डायरेक्ट मुझे कॉन्टॅक्ट करो. म्हणजे अजून त्यांच्यावर आपली युती झालेली नाही, अजून काय नाही. तर तुम्ही काय म्हणणार आता चला काँग्रेसमध्ये जाऊया आपण, आपला पण झेंडा सोडून, म्हणजे असं होऊन देऊ नका. म्हणून तुम्ही हे करून ही माणसं आल्यानंतर पक्षाला देखील गेटअप वाढेल. आपण त्याच्यावर असतो तर सरकारी एवढी काळजी, आपणच भाजपला सत्तेत आणलं होतं. भाजपला काय झालं, शिंदे साहेब आणि अजितदादा आल्यामुळे आपली गरज राहिली नाही त्यात. त्यामुळे भाजपला आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुमचं कसं वाढवायचं, लाईन मारायचं, आपल्या ह्या दृष्टीने प्रयत्न करूया. तन्मनधनानं सहकार्य करा आणि आपण एकतीस मेला तालकटोरा स्टेडियम, आम्हाला ज्यावेळेस आम्ही दे शहाण्णव चौ पंच्याण्णवला ते चौंडीला चालू केलं तर दहा बाराच लोक होतो. आम्हाला तिथं कोण सांगत होती, म्हणजे हसायची माणसं. परंतु आज तिथं लाखांनी सभा झाल्या, पंतप्रधान यायला लागले, कॅबिनेट व्हायला लागली. आणि मी त्यावेळेस म्हणलं होतं एक दिवस कॅबिनेट होईल, एक दिवस पंतप्रधान येईल, असं मी त्यावेळेस बोललो होतो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपण बोललेलं सत्य होत चाललेलं आहे का तर गरीब लोकांचा पैसा घेऊन हे पक्ष चालवलेला आहे. आपण कुणाला दम देऊन धमकी देऊन कुणाचं घेत नाही, स्वतःच्या स्वाभिमानात आपलं घर बांधतोय, स्वतःची झोपडी आपली मोठी करतोय. म्हणून वंचित लोकांसाठी झोपडी देण्याचं मी काम करतोय. तुम्ही सहकार्य केलं, एकतीस मेला येचाल. इंदापूरच्या सर्व जनतेचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.